नमस्कार मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांचे सोयाबीनवर तिसरी फवारणी बाकी असेल, अशा शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकावर तिसरी फवारणी कोणती करायला पाहिजे याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपण घेणार आहोत. कारण की बरेच शेतकरी मला फोन करून सुद्धा विचारत आहेत किंवा मग मेसेज करून म्हणत आहेत की सोयाबीन पिकावर तिसरी फवारणी कोणती करायला पाहिजे. आपण तिसऱ्या फवारणीचा व्हिडिओ टाकला होता, परंतु काही शेतकऱ्यांनी ते व्हिडिओ बघितलं नसेल, त्याच्यामुळे आपण पुन्हा हा रिपीट व्हिडिओ जो म्हणतो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, सोयाबीन पिकावर तिसरी फवारणी जी आहे हे आपल्याला साधारण साठ ते पासष्ट दिवसाच्या दरम्यानमध्ये घ्यायची आहे, जेणेकरून सोयाबीनला येणारे जे रोग आहेत, जसं की पानावर येणारा टिक्का रोग आहे, शेंगावर येणारा रोग, त्याचबरोबर पानावरील संपूर्ण रोग, त्याचबरोबर फळसडण या संपूर्ण रोगाच्या नियंत्रणासाठी एक जबरदस्त बुरशीनाशक ते म्हणजे बी एस एफ कंपनीचे प्रॅक्झर किंवा सिंजेंटा कंपनीचे अमिस्टॉप किंवा आदामा कंपनीचे कस्टोडिया, या तीनपैकी बुरशीनाशकामध्ये तुम्हाला कोणतंही एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. जर तुम्हाला प्रॅक्झर घ्यायचं असेल तर साधारण पंधरा एम एल वीस लिटरसाठी आणि अमिस्टॉप घ्यायचा असेल तर वीस एम एल वीस लिटरसाठी आणि कस्टोडिया घ्यायचा असेल तर साधारण तुम्हाला पंचवीस एम एल वीस लिटरसाठी असा डोस जे आहे तुम्हाला घ्यायचा आहे. आणि बुरशीनाशकामध्ये सगळ्यात टॉपचे जे बुरशीनाशक आपल्या सॉरी कीटकनाशकामध्ये सर्वात टॉपचे कीटकनाशक आहेत ते म्हणजे त्याच्यामध्ये शेंग पोखरणारी अळी, त्याच्यानंतर पाने खाणारी अळी, याच्या नियंत्रणासाठी तुम्हाला आदामा कंपनीचे बॅराझाईड साधारण वीस लिटरसाठी चाळीस एम एल घ्यायचं आहे. जर तुम्ही ॲम्प्लिकोचा वापर करा करत असाल तर साधारण तुम्हाला बारा ते पंधरा एम एल ॲम्प्लिकोचा वापर साधारण वीस लिटरसाठी त्या ठिकाणी करायचा आहे. जर कोराजन तुम्ही वापरत असाल, जर एफ एम सीचं कोराजन वापरत असाल तर तुम्हाला साधारण सात ते आठ एम एल कोराजन वापरायचं आहे. आणि सर जर तुम्ही प्रायव्हेट कंपनीचे की इतर जे कंपनी आहेत कोराजनच्या नावाने येतात त्याचा जर वापर करायचा असेल तर तुम्हाला दहा एम एलने कोराजनचा त्या ठिकाणी वापर करता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे दाणे भरण्यासाठी बरेच भागामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की न्यू पोटॅशचा वापर करायचा पाहिजे करायला पाहिजे तुम्ही. तर न्यू पोटॅश बऱ्याच ठिकाणी मिळत नाही, त्याच्यामध्ये रायटो रायडोफायटस जो घटक आहे जे की समुद्र शेवाळ म्हणतात त्याला, ते अठ्ठेचाळीस ग्राममध्ये आपल्याला मार्केटमध्ये मिळते, परंतु बरेच भागामध्ये ते मिळत नाही. त्याच्यामुळे रायडोफायटस घटक असणार कोणतंही तुम्हाला अठ्ठेचाळीस ग्राममध्ये के पोटॅश नावाने मिळते जे यूचं किंवा प्रो पोटॅश मिळते तुम्हाला आदास्का कंपनीचं न्यू पोटॅश तुम्हाला जे आपला ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं मिळते किंवा मग इतर कंपन्यासुद्धा असतील, जसं की एफ एम सीचं लेजंडसुद्धा आहे. हे तुम्हाला मार्केटमध्ये वेगवेगळ्या नावाने वेगवेगळे प्रोडक्टच्या नावाने तुम्हाला मार्केटमध्ये मिळणार आहे. तर त्याचा वापर जे आहे तुम्हाला एकरी अठ्ठेचाळीस ग्राम या पद्धतीने करायचा आहे. आणि साधारण या पद्धतीचे जर शेंग असेल तर तुम्ही रिपीटसुद्धा त्याचा स्प्रे घेऊ शकता. तर आपण एक स्प्रे याच्यामध्ये झालेला आहे आणि आपली सोयाबीन सध्याला आहे साधारण सदुसष्ट दिवसाची आणि आपण या एम ए यू एस सातशे पंचवीस या प्लॉटमधून आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण करत आहोत. तर सर्वात मेन आहे याच्यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशक, त्याचबरोबर दाणे भरण्यासाठी न्यू पोटॅश, प्रो पोटॅश याचा वापर तुम्ही तिसऱ्या फवारणीमध्ये करू शकता. आणि सोबत सिलिकॉन स्टिकर घ्यायचा गरज असेल तर घेऊ शकता वातावरण बघून.
आपण सिलिकॉन स्टिकरचा शक्यतोवर वापर करत नाही, कारण की वातावरण चांगलं असेल तरच आपण फवारणी त्या ठिकाणी घेत असतो. जमिनीमध्ये चांगली ओल असण्या असावी लागते, जेणेकरून रिझल्ट जे आपण म्हणतो चांगला मिळेल. त्याचबरोबर पाणी शुद्ध वापरा, जेणेकरून आणखी चांगला त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. बरेच शेतकरी नाल्याचं ओढ्याचं जे पाणी आहे, गढूळ पाणी त्या ठिकाणी वापर करतात, त्याच्यामुळे रिझल्ट मिळत नाही. तर पाहू शकता सोयाबीनची क्वालिटी वगैरे आपल्या माऊस सातशे पंचवीस ही परभणी विद्यापीठाची व्हेरायटी आहे आणि साधारण नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये येणारी व्हेरायटी आहे. ही आपण चार फुटाच्या बेडवर तीन लाईनचा जो प्रयोग आहे आपण केलेला आहे. एका ठिकाणी बिया टाकलेल्या आहे दोन तीन चार दोन तीन चार या पद्धतीचा आहे. पाहू शकता लाग वगैरे, आणि याच्यावर तुम्हाला कोणताच अटॅक दिसणार नाही, कारण की आपण जे नियोजन सांगतो नेहमीच की येणारा टिक्का रोग जे म्हणतो, बघू शकता ज्या पानावर पडला नाही औषधी, बघू शकता हा जो आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये शेंगावर आणि पाण्यावर तुम्हाला मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. त्याच्यामुळे शेवटच्या अवस्थेमध्ये चांगलं बुरशीनाशक तुम्हाला घ्यावं लागेल, जेणेकरून रिझल्ट जे आहे ही साधारण तुम्हाला लाँग रिझल्ट जे म्हणतो आपण त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल.